A I News मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. वाळूज महानगरातील छाया लखनलाल कुकलारे यांनी आगळी वेगळी प्रथा जपत गुढीपूजन केलं.
सिडको वाळूजमधील देवगिरी नगरातील रहिवासी छाया लखनलाल कुकलारे यांनी आपल्या निवासस्थानी गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला गुढीपूजन करून एक आगळी वेगळी प्रथा जपली आहे. ते दरवर्षी गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला गुढीपूजन करून दुसऱ्या दिवशी गुढीची उभारणी करतात. भारतीय प्रथांमध्ये ही प्रथा जपत प्रभावती प्रभाकर निते, पूजा किरण कुकलारे, नागेश कुकलारे, किरण कुकलारे आदींनी गुढीचे दर्शन घेऊन गुढीपाडवा या नववर्षाचे स्वागत केले.
दरवर्षीप्रमाणे आम्ही गुढीपाडवा हा सण प्रत्येक वर्षी आम्ही असाच पद्धतीने साजरा करतो. तर ह्याही वर्षी आम्ही गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना देऊ इच्छितो आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही हा सण प्रत्येक वेळेस साजरा करत असतो. यानिमित्त ए I N चॅनलवाल्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो.
पाडवाच्या निमित्तानं खोकलाच्या बाईच्या घरी स्वागत करायला बोलवले.
अ, सर्व ए आय चॅनलच्या रसिक प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. द आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गुढीपाडवा सण साजरे केला.
तरी सर्व
तरी सर्व बजाजनगरमधील रहिवाशांना तसेच ए I news चॅनलवाल्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
रहिवासी तसेच ए I news सर्व.